मोलगी-धडगाव परिसरातून मजुरांचे लोंढे सुरूच, स्थानिक रोजगार योजना थंडावल्या. रवींद्र वळवी, मोलगी. सातपुड्याच्या कुशीत वसलेल्या मोलगी आणि धडगाव तालुक्यातून ऊस तोडणीसाठी होणारे मजुरांचे मोठ्या प्रमाणावरचे स्थलांतर यावर्षीही सुरूच असून स्थानिक रोजगार आणि नैसर्गिक आपत्त्यांमुळे मजूर स्थलांतर करण्यास बाध्य झाले आहेत. शासनाच्या उपाययोजना अपुऱ्या पडल्याचे हे चित्र आहे. दरवर्षी दसऱ्याच्या आसपास स्थलांतराला सुरुवात होते, मात्र यावर्षी अतिवृष्टीमुळे डोंगराळ भागातील पिके मोठ्या प्रमाणात नष्ट झाली आहेत. स्थानिक पातळीवर शेतीत काम उपलब्ध नसल्यामुळे आणि पोटाची खळगी भरण्यासाठी येथील मजूर कुटुंबासह ऊस तोडणीसाठी बाहेर पडले आहेत. या परिसरातील मजूर महाराष्ट्रात सातारा, सांगली, पंढरपूर, सोलापूर तर गुजरातमध्ये बारडोली, नवसारी यांसारख्या ठिकाणी जात आहेत. संबंधित साखर कारखान्यांचे मुकद्दम यांनी मजुरांना आधीच पैसे वाटलेले आहेत. हे पैसे फेडण्यासाठी मजूर साडेतीन ते चार महिने बाहेरगावी काम करण्यासाठी जात आहेत. होळीच्या वेळी हे मजूर पुन्हा आपल्या गावी परततात. नंदुरबार जिल्हा प्रशासनाकडून मुळवाट यांसारखे उपक्रम व मनरेगा अंतर्गत रोजगार उपलब्ध करण्याचे प्रयत्न सुरू असले तरी मजुरांची आर्थिक निकड आणि कर्ज फेडण्याची बांधिलकी या प्रयत्नांवर मात करताना दिसत आहे. स्थलांतर रोखण्यासाठी शासनाने केलेले प्रयत्न निष्फळ ठरले असून मजुरांचे लोंढे थांबत नसल्याचे चित्र आहे. स्थलांतराचा सर्वाधिक गंभीर परिणाम आगामी जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकांवर होण्याची शक्यता आहे. ऊस तोडणीसाठी बाहेर गेलेले हे मजूर निवडणुकीच्या वेळी मतदारसंघात उपलब्ध नसतील. त्यामुळे मतदानाची टक्केवारी घटणार असून याचा थेट परिणाम निवडणुकीच्या निकालांवर दिसून येणार आहे. दरम्यान Taloda तालुक्याच्या सीमेलगत असलेल्या गुजरात राज्यातील दोन साखर खांडसऱ्यामध्ये मात्र बीड, चाळीसगाव या भागातून मजूर येत आहेत. या मजुरांना बैलगाड्या देखील पुरविल्या जातात. त्यामुळे ऊसाची वाहतूक आणि तोडणी करणे यातून मजुरांना मोठा आर्थिक फायदा होतो. यावरून स्थानिक आणि बाहेरील भागातील रोजगाराच्या विषमतेवर प्रकाश पडतो. पोटाची भूक भागवण्यासाठी होणारे हे स्थलांतर रोखण्यासाठी स्थानिक स्तरावर उद्योग आणि शेतीपूरक कायमस्वरूपी रोजगाराची निर्मिती करणे हेच शासनासमोरचे मोठे आव्हान आहे.